योग आणि निसर्गोपचार माध्यमातून ऑनलाईन मोडमध्ये आपण जी शरीरशुद्धी केली आहे, त्या शरीरशुद्धीचे प्रियंका मॅम तुम्हाला काय एक्सपिरियन्स आले ते थोडक्यात आमच्याशी शेअर करा.
नमस्कार, मी प्रियांका पाटील. माझं वय एकोणतीस आहे. अ, मला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला रात्री अ, लवकर झोपायची सवय लागली आणि रात्रभर शांत झोप लागते. अ, शरीर शुद्धीमुळे माझं पोट व शरीर हलकं वाटत आहे मला आणि ऍसिडिटीचा बरेच मला पाच सहा वर्षापासून त्रास होता, तो बऱ्यापैकी म्हणजे कमीच झाला, आता काही जाणवत नाहीये.
हं.
आणि दिवसभर फरक वाटतो.
जाणवत नाही. ओके.
खूप छान वाटत.
ऍसिडिटी ऍसिडिटीसाठी वगैरे काही तुम्ही टॅबलेट्स वगैरे घेतल्या का?
अ, मी पंचकर्म केलं होतं, पण त्यातून मला फक्त एक एक दोन महिन्यात एवढ्यापुरतच फरक पडला होता.
हा.
पण परत आणि हाय तेच होतं.
हा.
अ, पण आता पूर्ण म्हणजे बरं वाटतंय.
ओके, म्हणजे निस पंचकर्माने जे तुम्हाला रिझल्ट मिळाले नाही ते आपल्या निसर्गोपचाराने शुद्धीकरणाने मिळाले, ते असं म्हणू शकतो आपण?
हो.
अरे वा, Thank you, thank you so much.
हो. Thank you.